awazbaglancha.
Satana शहरातील चौगाव रोड येथील सप्तशृंगी कॉलनीत बंद घराच्या दरवाजेचे कुलूप तोडून सोन्याचे दागिने व रोख रक्कम असा सुमारे 3,24,000चा ऐवज चोरून नेल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी सटाणा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नरेंद्र भाऊराव मोरे हे आपल्या घराला कुलूप लावून कुटुंबासमवेत आघाडीत गेले होते. त्या घरावर चोरट्यांनी पाळत ठेवत घरी कुणी नसल्याचं पाहून दरवाजाचे कुलूप तोडून आत प्रवेश करत घरातील लोखंडी कपाटाचे लॉकर तोडून त्यामध्ये ठेवलेली 2.5 तोळे सोन्याची मंगलपोत, सोन्याचे कॉईन, अंगठी व दुसऱ्या रूममध्ये कपाटात ठेवलेली रोख रक्कम 1.5 लाख रुपये असं एकूण 3,24,000चा ऐवज चोरट्यांनी चोरून नेला आहे. या प्रकरणी सटाणा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस उपनिरीक्षक अतुल बोरसे पुढील तपास करत आहेत.
रोजच्या जेवणाची लज्जत आणि रुची वाढविण्यासाठी काळा मसाला, गोडा मसाला, तिखट करायचा आहे ना? तर मग आम्ही घेऊन आलो आहोत विविध प्रकारच्या लाल मिरच्या. झणझणीत लज्जतदार भोजनाचा आस्वाद घ्यायचा आहे ना? चला तर मग आपल्या आवडीची मिरची खरेदी करण्यासाठी आजच भेट द्या सुलाई प्रोव्हिजनला. आमचा पत्ता पाठक ग्राउंड, 60 फुटी रोड, युनियन बँके शेजारी, सटाणा.